नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर S R P F नवीन गटाची या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. जवळपास येत्या काळामध्ये मित्रांनो तुम्हाला एक हजार तीनशे ऐंशी पदांची भरतीची जाहिरात मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन अपडेटेड माहिती पाहण्यासाठी बाजूचा बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या. तर पहा, नेमका हा जी आर कुठल्या ठिकाणचा आहे आणि हा जो जी आर आहे तो S R P एफच्या नवीन गटाची निर्मिती करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. आता S R P F गट आहे त्याच्यामध्ये हळूहळू वाढ होत जाईल. तर हा कालचा जी आर आहे, म्हणजे रिसेंटली आलेला, आणि यांनी सरळ सरळ म्हटलं की वरंजगाव तालुका भुसावळ किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये जो आहे त्या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बलाचा नवीन गट निर्माण करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर या जी आरमध्ये खूप सारं माहिती आहे. हा जी आर महत्त्वाचं म्हणजे काय की येत्या काळामध्ये तुम्हाला पदे कोणकोणती पाहायला मिळणार आहेत, कारण का नवीन नवीन जी आर आहे त्या ठिकाणी पदभरती होणं आवश्यक आहे. समादेशक हा मुख्य असतो, त्यानंतर सहाय्यक समादेशक म्हणजे हे गट अ ची पदे आहेत, गट ब ची पदेसुद्धा आहे आणि गट क ची सुद्धा. आपल्या महत्त्वाचं म्हणजे गट क आणि ड महत्त्वाचं आहे. तर पोलीस हवालदारची जवळपास किती एकशे बेचाळीस पदे मंजूर झाली, म्हणजे ते भरण्यात येतील असं काळजी करू नका. त्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई याची सातशे त्रेपन्न आहेत, म्हणजेच आत्ता जे तुम्ही भरत आहात त्याची. त्यानंतर चालक शिपाई याची एकशे एक पदे आहेत. त्यानंतर परत मोटार वाहन किंवा परिवहन विभागामध्ये त्याचा वेगळा डिपार्टमेंट असतो. त्यानंतर मदतनीस वगैरे तो तुम्हाला भरता येतं. त्यानंतर मोटार वाहन जोडारी ते सुद्धा जमतं. त्यासोबत बिनतारी संदेश याच्यामध्ये तुम्हाला कोणतं चालेल तर लक्षात असू दे या ठिकाणी, म्हणजे सगळी महत्त्वाची पदे आहेत ते गट अ वगैरे संवर्गाचे, पण सरळ सेवेने भरण्यात येणारी पदे वर आपण पाहिलं. त्यानंतर पोलीस हवालदार यंत्रचालकसुद्धा भरलं जातं, वीज यंत्रीसुद्धा सरळ सेवेने भरतात. त्यासोबत राहिला प्रश्न लिपिकची, तर सविस्तर पदे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गट ड ची, ड ची सर्व पदे सरळ सेवेने भरतात. प्रमुख स्वयंपाकी याची आठ आहेत, सहाय्यकची चोवीस आहेत आणि भोजनसेवकची बत्तीस आहेत. त्यानंतर धोबीची दहा आहेत, न्हावीची नऊ, सफाई कामगार तेवीस. त्यानंतर म्हणजे खूप सारे हे जे बाह्य यंत्रणा आहे हे कॉन्ट्रॅक्ट लेवलचं आहे, मोची, शिंपी, माळी ही पदे मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट लेवलची आहेत. त्यानंतर राहिला प्रश्न रुग्णालयाची, तर वैद्यकीय अधिकारी हे गट आहे अ आहे, त्याच्यासाठी एम बी बी एस वगैरे लागतं. परिचारिका हे जी एन एमसाठी आहे. त्यानंतर कंपाऊंडर त्यानंतर वॉर्ड बॉय हे कंत्राटी आहे, म्हणजे हे जे बाह्य यंत्रणा दिलेलं आहे त्या ठिकाणी ते कंत्राटी कॉन्ट्रॅक्ट लेवलचं आहे. तर राहिला प्रश्न, एकूण एक हजार तीनशे ऐंशी पदे निर्माण करण्यात येणार आहेत आणि मान्यता वगैरे आता मिळालेली आहे रिसेंटली. तुम्हाला जवळपास म्हणजे वेळ लागेल, जाहिरात येईल बट वेळ लागेल, जवळपास सहा महिने म्हणा किंवा एक वर्षाचा सुद्धा कालावधी लागू शकतो. तर पाहून घ्या, टेलिग्रामला जॉईन नसेल टेलिग्रामला जॉईन होऊन जा, असं जी आर तुम्हाला टेलिग्रामला मिळून जातील, पी डी एफ वगैरे, हा खर्च वगैरे आहे. तर अशा टाईपची ही भरती होणार आहे येत्या काळामध्ये. आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांची एक्झाम आहे त्यांनी जर टेस्ट बाय केले नसतील टेस्ट बाय करून घ्या, नंबर खाली आहे. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.